सत्य समाचार न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.
नमस्कार, आपण बघत आहात सत्य समाचार मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला बघूया आजच्या.
नाशिक येथील स्वामी विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूल पंचवटीतील शाळेतील इयत्ता पाचवीत शिकणारी विद्यार्थिनी केशर कृष्णाकांत कुमावत ह्या विद्यार्थिनीने ठाणे येथील टेबल वॉल्ट या महाराष्ट्र राज्य स्पर्धेत दुसऱ्या क्रमांकावर राज्याचे अजिंक्यपद पटकविण्यात यश मिळविले. या विद्यार्थ्यांनीचे खेळातील मार्गदर्शक शाळेचा मुख्याध्यापिका सौ. शुभदा टकले, क्रीडा शिक्षक अरुण जाधव व वर्ग शिक्षक प्रभाकर साबळे, दुरुस्ती भोज मॅडम व दीपेश वाघ सर याचे मार्गदर्शन लाभले. सत्य समाचार मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी असलम रनरेज, नाशिक.
केशर कृष्णकांत कुमावत आहे. मी जिम्नॅस्टिक खेळते. मला नाशिकमध्ये 5 गोल्ड मेडल भेटले आणि मी मुंबईला सिलेक्ट झाली आणि मुंबईला मला वॉल्टिंग टेबलमध्ये एक ब्रॉन्झ मेडल भेटलं. मला अजून प्रॅक्टिस करायची आणि ऑलिम्पिकलासुद्धा गोल्ड मेडल घ्यायचं आहे माझ्या भारत देशासाठी. ते प्रिन्सिपल आणि टीचर्स खूप सपोर्ट करतात आणि माझे कोच पण.
It is my distinct honor to introduce an athlete who has truly soared to new heights, Miss Keshar Krishnakant Kumawat from Swami Vivekananda Vidyalaya Panchavati. With exceptional power, precision and dedication, she secured 5 gold at district level and also earned a bronze medal at state level. Uneven bar, vault table, floor exercise, balancing beam, she had received 4 gold medals and all-round apparatus at state level at Mumbai, that is in vaulting table, she has secured third place bronze medal. We are very proud of us, so let us all join to give her a massive round of applause. Thank you.
सत्य समाचार न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.